गुड मॉर्निंग पोरे सोनी.
Good morning madam.
Good morning madam. मग पोरे सोनी, आज तुम्ही इंग्लिशनी तोंडी परीक्षा शे, बटासनी अभ्यास करेल शे ना? हा मॅडम, करेल शे बटासनी.
हा मॅडम, मी पण करेल शे. रातले दोन वाजा लागून अभ्यास करा होता मॅडम मी.
व्हेरी गुड चिंकी बेटा. का रे मंग्या, तू पण करेल शे का नाही अभ्यास? तू नाही ते तोंड उतरी जायला दिखी ना मले.
हा मॅडम, रातले बारा वाजता उठलो तुम्ही अभ्यास कराले.
आणि तू बबल्या बेटा, तू करेल शे का नाही अभ्यास?
हा मॅडम, थोडा थोडा करेल शे मी अभ्यास.
मी येस दोन मिनिट मा, मले ऑफिस मा काम शे, तव लगून अभ्यास करा तुम्ही. हा बबल्या, आणि पहिला नंबर तू ना शे, नेमन अभ्यास करीले.
हा मॅडम. का रे सोन्या, मला एखादा प्रश्न उत्तर नेऊ ना ते सांगशी का तू?
मी तुले सांगसू भो, पण तुले म्हणे एक काम करणं पडी.
मग कर सुना, तुनासाठी तर जान हाजीर शे.
तुले एक हप्ताभर मना दप्तर गैर लई जाणं पडत जी.
हा, लई जात जासू मी.
आणि तुले जवळ बी मी दिखनू मले सोन्याने म्हणान बर का.
मग काय म्हणा ना तुले?
एक हप्ताभर पप्पा पप्पा म्हणणं पडी तुले मले.
तू पुढे देखा ते, नाही तर तुने तोंडच फोडी टाकसू मी. बाई ना वांदर मुसडी ना.
तू काय म्हणत तोंड फोडशी बबल्या टबल्या?
तू तू ना आला पुढे तोंड ना ते, मला अभ्यास करू दे.
चला पोरे सोनी, आता तुम्ही परीक्षा चालू करस मी. चाल बबल्या बेटा, तू ना पहिला नंबर शे ना, येता आता.
हा मॅडम. मॅडम, मला सोपा सोपा प्रश्न विचारा ना बर का, मना अभ्यास थोडासाच होईल शे.
अरे बबले बेटा, आपली इंग्लिशनी पोएम म्हणते एखादी.
ब्ल्यू आईज हिप्नोटाइज मले करतस तू ना, I swear छोटी ड्रेस मा बॉम्ब दिकस मला, हा हा बॉम्ब दिकस मला. कशी वाटली मॅडम पोएम मनी वाली?
<laughs> हाय कोणती पोएम म्हणी राय ना तू? हाय ते हनी सिंग ना गाणं म्हणी राय ना तू. ते घर अभ्यास करतस नाही काही नाही, गाणं ऐकस तो. करू का तू ना घर फोन आते?
अ मॅडम, जाऊ द्या मॅडम, आते नी ना पुन्हा टाइम अभ्यास करीस नाही तुम्ही.
या टाइमले जाऊ दी रे नू, पुन्हा टाइमले असं उत्तर नको देजो बट आते जागावर.
हा मॅडम.
चला आते पुन्हा नंबर कोणाशी?
मनाशे मॅडम.
सांग चिंकी बेटा मले, what is your favourite dish?
My favourite dish puran पोळीना काला. माय मॉम मोठ्या मोठ्या पुऱ्या खापरवर टाकीन, मी गरम गरम काला मोडीन, वरतीन तूप तेल टाकीन आणि खाईन, भलती भारी लागीन.
वा, व्हेरी गुड चिंकी बेटा, भलती हुशार शे तू.
बाय मॅडम, काय चगी गयात रे, अर्ध इंग्लिश मा अर्ध मराठी मा सांगी राहिली ती, आणि व्हेरी गुड म्हणे.
बस कर, तुनी ते तेवढी बी बोंब पण नी. बट आते चिंकी बेटा तू जागावर. चला ते पुन्हा नंबर कोणाशे?
मनाकडे काय देखी राहना तू रे?
तुनी पादना ते हा.
मी नी पादनो रे, या मंग्यानी पादवी.
तूच पादेल शे ना, मना नाव काय सांगी राय ना बबल्या टबल्या.
आदा पादा करी लिहूत आपण समजी ती कोणी पादते. आदा पादा कोण पादा, मामाजी का घोडा पादा, एन में डुस डुस का बामन फुस. सोन्या तुनार फुसेल ये, तुनीच पादेल ये.
या कसा येळा ना झगडा करी रायना, मी पादनो होतो आणि. <laughs> चला पोरे सोनी, आता बाकी नास निकाल दिली तुम्ही परीक्षा. चला मंडळी, ते खानदेश व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमना चॅनलला सबस्क्राईब करा.